जुळून येती लग्नगाठ भाग 4. वर्तमान, दिल्ली. आज अचानक बाहेर ढग दाटून आलेले होते. असेच आठवणींचे ढग तिच्या मनातही काळोख घालत होते. बाहेर आभाळ भरून आलेलं होतं आणि इकडे हिचे डोळे. मार्केटमधून आल्यापासून सायली गप्प झाली होती. खूप कष्टाने ती स्वतःला सावरत होती. घरी येताना बाहेरची ती मोनिका आणि अंकित तिघांनी डोसा खाल्ला. त्यामुळे जेवणाचा काही प्रश्नच उरला नाही. अंकित त्यांना बाय करून त्यांच्या फ्लॅटवर गेला. उद्या ऑफिसची सुरुवात होणार होते, त्यामुळंच तयारी करून सायली आणि मोनिकाही बेडवर पडल्या. मोनिकाने तिला एक दोन वेळा अर्जुनबद्दल विचारण्याचा प्रयत्न केला, पण तिनं फारसे काही उत्तर दिले नाही. त्यामुळं तिला जेव्हा वाटेल तेव्हा ती स्वतःहून सांगेल असा विचार करून मोनिका गप्प बसली होती. कधी कधी कुणाचीही साथ, कुणाशीही बोलणं नको वाटतं. हवा असतो तो एकांत आणि स्वतःशीच हितगुज. सायलीचेही तसेच झाले होते. म्हणून मोनिकाने तिला फोर्स केला नाही. काल रात्रभर प्रवास आणि आजही दिवसभर दमून झाल्यामुळं मोनिका पडल्या पडल्या गाढ झोपून गेलेली होती. पण सायली एक टक जागीच होती. डोळे मिटत नव्हते आणि उघडेल तरी एकच चेहरा समोर येत होता, तो म्हणजे अर्जुन. आज एका वर्षांपूर्वी जास्त दिवसांनी तुम्हाला बघितलं. किती आनंद झाला अखेर तक तुम्हाला समोर बघून याची ग्वाही माझे धडधडणारे हृदय आणि डोळ्यातले पाणी देत होते. पण त्या आनंदाला दुःखाची आणि वेदनाची किनार आहे का देवा? का तू त्यांना माझ्यासमोर आणलंस? त्रास होतो मला त्यांना समोर बघून. अपराधी वाटतंय आणि सगळ्यात मोठे दुःख हे आहे की अपराधी वाटूनही मी त्यांची माफीसुद्धा मागू शकत नाही. खूप दुखावले आहे मी अर्जुन तुम्हाला. खूप खूप त्रास. पण मी नेहमी तुम्हाला भरभरून यश, प्रेम मिळावं हेच देवाकडे मागणं मागत असते आणि पुढेही मागत राहीन. डोळ्यातून ओघळून आलेले पाणी तिने तसेच राहू दिलं. कसे सांगू, कुठल्या शब्दात व्यक्त होऊ? कधी कधी या आठवणींचा भार नकोसा होतो. तुझ्यासोबत पाहिलेल्या स्वप्नात रंगून गेले की जीव नकोसा होतो. भूतकाळ. अहो अर्जुन भैया, भैया कशी वाटली आमची वहिनी? जया म्हणाली. अर्जुन आणि त्यांचे आईबाबा नुकतेच सायली आणि तिच्या आईबाबांना हॉटेलमध्ये भेटून घरी आलेले होते. तोच अर्जुनची लहान बहीण जया आणि त्यांचा मावस भाऊ रियांश त्याला दारातूनच पकडून हॉलमध्ये सोफ्यावर घेऊन येऊन बसलेले होते. रियांश नुकताच एज्युकेशन झालेला होता, तर जया 12वी झालेली होती. अर्जुनच्या आईच्या लहान बहिणीची फॅमिली त्यांच्याच बाजूला राहत होते. त्यांच्या मावशींचे मिस्टर आणि अर्जुनचे बाबा कॉलेजपासूनचे मित्र होते आणि दोघेही एकाच कंपनीमध्ये जॉब करत होते. अर्जुनचे बाबा मात्र आता रिटायर झालेले होते. अर्जुनची आई अजूनही प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी करत होती. दोन्ही घरे फक्त नावालाच वेगळी होती. रियांश आणि जयासाठी तर अर्जुन भैया म्हणजे जीव की प्राण होता.
त्याचेही त्या दोघांवर खूप प्रेम होते. तो न्यूयॉर्कला असला तरी मावशी, काका, रियांश जवळच असल्यामुळं त्याला आपल्या आईबाबांची आणि जयाची जास्त चिंता नसायची. त्यांच्याच भरोशावर तो अखेर तर गेले 2 वर्ष तिकडे राहत होता. रियू, जया अरे त्याला फ्रेश तरी होऊ दे. मावशी, मावशी तू जरा थांब गं जरा. ए अर्जुन भाई सांग ना, कशी वाटली मुलगी? सुंदर आहे का रे? फोटोत दिसत होती तशीच आहे का? जया उत्साहाने म्हणाली. तसे अर्जुनला तो सायलीला ती फोटोपेक्षाही प्रत्यक्षात जास्त सुंदर दिसत होती. आठवले आणि नकळत त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. आय हाय भैया म्हणतोय म्हणजे विकेट गेली वाटतंय. जया डोळा मारत म्हणाली. पहली नजर में कैसा जादू कर दिया, तेरे बिन बैठा है मेरा जिया. रियांश पण डोळा मारत म्हणत होता. रियू दादा, तेरा बन बैठा है मेरा जिया नाही मेरी सायली. जिया खडखडून हसत म्हणाली. अरे हा तेरा पण बैठा है सायली. रियांश ओरडला तसे काका आणि अर्जुनचे बाबाही गालात हसू लागले. जास्त लाडात येऊ नका समजले ना? जा आपापली कामे करा. अर्जुन गालात आलेले हसू लपवत चेहरा नीट करत म्हणाला. त्यांची मस्ती सुरूच होती. मावशी हळूच अर्जुनच्या आईजवळ आली. ताई काय गं, मुलगी खरंच इतकी चांगली आहे का? हा म्हणजे दिसायला तर बरी आहे. तिचे आई बाबा जरा जास्तच साधे वाटले, पण आपल्या अर्जुनला आवडलेली दिसते. चेहरा बघ त्यांचा. मावशी म्हणाली. तसे अर्जुन त्यांच्या आईकडे बघितले. तो खरंच खुश हसलेला दिसत होता. मुलगी बघायला जाताना जितकी चिडचिड करत फक्त आई बाबांसाठी तयार होऊन आलेला तो आता एकदमच बदललेला वाटत होता. आधी कधी त्याला असे त्यांनी बघितले नव्हते. अर्जुन, हा आई बोलली. आई बोलली, तुला मुलगी आवडली का रे? आईने डायरेक्ट विचारले. मला तर बुवा मुलगी आणि तिची फॅमिली खूप आवडली. उच्च मध्यमवर्गीय सुशिक्षित मुलगीही अगदी देखणी, हुशार आणि सुंदर वाटली. बाबांनी आपले मत नोंदवले. अहो तुम्ही थांबा ना जरा, मी त्याला विचारत आहे ना. आई बाबा, असे एका भेटीत मला ठरवता नाही येणार. मला तिला अजून एकदा भेटायचं आहे. अर्जुन बोलला. कल्पना छान आहे. तसेही चहा पोह्यांचा कार्यक्रम राहिलाच आहे ना. बाबा हसत म्हणाले. पण आईने डोळे मोठे करून त्यांना गप्प बसवले. आई बोलली, कशाला परत भेटायची अर्जुन? तुला ती आवडली नसेल तर उगाच भेटी वगैरे नको करू. तिच्यापेक्षा अजून खूप जास्त सुंदर मुली, जास्त शिकलेल्या आणि मोठ्या घरातल्या मुलींचे बायोडाटा आलेले आहेत आपल्याकडं. त्या बघून घे आधी. अर्जुन बोलला. आई मी सायली आवडली मला. मी असं कुठं म्हटलं ती मला आवडली नाही म्हणून? फक्त मला अजून फायनल निर्णय घेण्याच्या आधी तिला परत एकदा भेटायचे आहे असं बोललो. अर्जुन, पण तिची घरची परिस्थिती बेताबीची वाटते. वडील रिटायर होणार आहेत, आई गृहिणी. ही तर अर्जुन शिकतच आहे.
अर्जुन बोलला. त्याचा काय संबंध? मला जर लग्न त्या मुलीशी करायचं आहे तर ती आणि मी एकमेकाला कम्फर्टेबल किती आहोत ते इम्पॉर्टंट आहे ना की तिचे आईवडील किती कमावतात का त्यांच्याकडे पैसा किती आहे. आई बोलली. हे सगळे बोलायला सोपे आहे अर्जुन. अरेंज मॅरेजमध्ये व्यवहार आणि बाकीच्या गोष्टीही तितक्याच महत्त्वाच्या असतात. प्रतिमा, अगं तुला पैसे हा फॅक्टर सोडून त्या मुलीमध्ये काय काहीच आवडले नाही का गं? अर्जुनच्या बाबतीत ती मुलगी छान आहे. आई बोलली. मग झाले तर. बघू काय होते. याला भेटू देऊ आधी. आणि तसेही आपण हे सगळे बोलत आहोत ते त्यांचा होकार असेल असे गृहीत धरून. त्यांचा नकारही असू शकतो ना? काय भाऊजी, काही काय बोलता? त्यांचा कशाला नकार असेल? इतका देखणा, हुशार आणि परदेशात राहणारा मुलगा त्यांना जावई म्हणून मिळत असेल तर ते तर एका पायावर तयार असतील. मुलींना तसंही परदेशात राहणाराच नवरा हवा असतो. मावशी ठसक्यात म्हणाली. आई, तू काहीही बोलत असतेस. रियांशने चिडून तोंड वाकडे केले. मावशी बोलली. तू गप रे, तुला काय कळतंय? बरोबर बोलते तो. सीमा मावशी, आजकाल मुलीचे विचार असे नसतात. त्या स्वतःच्या इतक्या स्वाभिमानी आणि कर्तृत्ववान झाल्या आहेत की त्यांना स्वतःची सपने पूर्ण करायला नवरा नावाच्या कुबड्यांची गरज नाही. काका, रियांशचे बाबा. अर्जुन बोलला. एकदम करेक्ट काका. आणि सायली तशीच आहे. She is different. आणि म्हणून मला पहिल्या भेटीतच ती आवडली. तिने एकदाही मला USबद्दल विचारले नाही. उलट ती सतत स्वतःचे शिक्षण, करिअर याबद्दलच बोलत होती. मावशी बोलली. ताई, त्याने कबूल केली की त्याला ती आवडली. सीमा बोलली. डोळे मोठे करत म्हणाली. बरं ठीक आहे अर्जुन, मग पुढं काय करायचे आहे आता? आपल्याकडे अजूनही बरीच मुलीची स्थळे आहेत. तू त्यांनाही बघून घे ना. उद्याच आपण जाऊ दुसऱ्या मुलीला बघायला. राधा अर्जुन ते ऐकून उठून उभाच राहिला. आई, मला ना स्वतःचे प्रदर्शन करायचे नाही आहे त्या सगळ्या मुलींचे. मला सायली आवडत आहे. तू फक्त त्यांना फोन करून मला तिला भेटायचे आहे हे सांग. मगच आपण आपला फायनल निर्णय करू असेही सांगू. अर्जुन बोलून निघून गेला. सगळे एकमेकांकडे बघत होते. प्रतिमा, तू राहू दे, मीच त्यांना उद्या फोन करून सांगतो. तसेही त्यांचे घर आपण बघितले नाही. ते कारण पुढं करू, भेटून घेऊ म्हणजे अर्जुनचे बोलणेही होईल. अर्जुनचे बाबा बोलले. तसे त्यांनी मान हलवली. अहो, ते सोफा कव्हर काढून ठेवलेत का? सायलीची आई किचनमधून बोलत होती. अर्जुन त्यांच्या बाबांनी फोन करून सायलीच्या घरी भेटण्याविषयी सांगितले तसे तेही आनंदाने तयार झाले.
2 दिवसांनी रविवार भेटण्याचा प्रोग्राम ठरवला. आज ते सगळे सायलीकडे येणार होते. त्यामुळे तिच्या आई आणि बाबांनी गडबड सुरू होती. आई, अगं किती टेन्शन घेतच आहे? सायली किचनमध्ये आली आणि पाठोपाठ तिचे बाबाही. टेन्शन असे नाही गं, पण ते लोक घरी येणार तर सगळं नीट होऊ दे असं वाटतं म्हणून आपले जरा. आई चटणीवर खमंग कढीपत्त्या जिऱ्याची फोडणी देत म्हणाली. बाबा आणि सायली एकमेकांकडे बघून हसले. बरं मग हे काय काय करत बसलीस आहेस ते तरी सांग ना. सायली किचनमध्ये नजर फिरवत होती. जास्त काही नाही गं, इडली सांबार आणि चटणी करत आहे. अहो काहीतरी गोड पण ठेवावे ना डिशमध्ये. काय करू काही सुचत नाही आहे. सायली बोलली. आई तू करू नकोस काही. मी कोपऱ्यावर जाऊन दिनू काकांची फेमस रसमलाई आणते. हे बेस्ट आहे. बाबाही दुजोरा दिला. चालेल. त्या नवीन डिश आणि बाऊल पण तेवढेच काढून ठेवा हो कपाटातून. आणि हो साऊ, तू नको जाऊ आता बाहेर. बाबा जाऊन आणतील. तू जाऊन आवर तुझे. सायली बोलली. अगं कशाला बाबांना पाठवतेस, मी येते ना जाऊन पटकन. तसेही मला आवरायला असा कितीसा वेळ लागणार आहे. ड्रेस घातला की झाले. आई बोलली. नाही हा, आज तरी साडी नेस साऊ, ड्रेस नको. सायली बोलली. ए आई, साडी बिडी वगैरे नाही गं, फार वेळ जातो आणि सहज वावरता येत पण नाही. आई बोलली. अहो तुम्ही तरी सांगा ना तिला, ते लोक काय म्हणतील, मागच्या वेळी पण ड्रेस घालून आली. सायली बोलली. बाबा ते काही म्हणत नाहीत. अर्जुनना तर तसा काही फरक पडत नसेल असे मला अजिबात वाटत नाही. कूल आहे ते. आई बोलली. अहो बघा बघा, आपली मुलगी चांगलीच ओळखायला लागली की अर्जुनरावांना, तेही एकाच भेटीत. बाबा तिला चिडवत होते आणि ती गालात हसत गोड लाजली. तिच्या चेहऱ्यावर आलेली लाजलेली लाली आई बाबांच्या नजरेतून सुटलीच नाही. सायली बोलली. बाबा तसे काही नाही, ते म्हणजे ते तिकडं बाहेर राहतात आणि विचारांनी बरेच मोकळे आणि क्लिअर वाटतात म्हणून मी. ती तिकडं तिकडं बघत बोलत होती, पण त्यांच्याविषयी बोलताना मनात काहीतरी हलचल होत होती हे नक्कीच. बरं जा मग, ड्रेसच घाल. बाबा हसत म्हणाले. अहो पण. बाबा बोलले. घालू दे गं मधुरा, असेही आज फक्त ते घरी बघायला आणि भेटायला येत आहे, लग्नाची बोलणी करायला नाही. तुमच्या दोघींपुढं माझे कधी काही चालत आहे का? सगळी तुमचीच चालते आहे ना मधुरा देवी. तुम्ही हुकूम करायचा आणि आम्ही मानायचा, हेच तर करत आलो आम्ही इतकी वर्ष. बाबा हळूच डोळा मारत म्हणाले. नुसते बोलण्यापुरते. आईने ओठ वाकडे केले. सायली बोलली. ए आई, हे खरं आहे हा. बाबा किती लाड करतात तुझे, तुझा शब्द जराही पडू देत नाहीत. घ्या आता तूही सुरू झालीस. तिची आई लाजली. बाबा बोलले. प्रेम आहे ते माझे माझ्या बायकोवर असलेले. आणि शेवटी होम मिनिस्टर आहात तुम्ही मधुराणी. फालतूपणा पुरे हो. तिच्या आईला कुठे तोंड लपवू असे झाले. सायली दोघांच्या गळ्यात पडली. तुम्ही दोघीही खूप क्यूट आहे आणि बेस्ट आहात माय लवली आई बाबा. आई बोलली.
खूप झाले लाडात येणं. आता ड्रेस तरी चांगला घाल. तो मागच्या महिन्यात तुझ्या वाढदिवसाला घेतलेला आहे ना आकाशी रंगाचा, तो घाल. फारच गोड दिसतेस त्यात. सायली बोलली. जो हुकूम मेरे आका. सायली कमरेत वाकत हसत म्हणाली आणि आत पळाली. आई बाबा दोघेही ती गेली तिकडं बघून हसू लागले. सगळे होईल ना हो नीट? त्या दोघांनी अजून होकार ना नकार तेही सांगितलं नाही. सांगतील गं. तसंही पहिली भेट अशी बाहेरच झाली होती. त्यामुळे लगेच काही निर्णय घेणं अवघड झालं असेल. आज बघू काय होते ते. मला तर मुलगा खूप आवडला आहे. साऊसाठी परफेक्ट आहे. तिलाही आवडलेला दिसतोय. मी त्या दिवशी विचारले तर चांगला आहे म्हणाली. भरभरून बोलत होती. ते दोघे काय काय बोलते त्याबद्दल, त्यांच्या विचारांबद्दल तिच्या चेहऱ्यावरून कळतंय ती खुश आहे ते. बाकी सगळे देवाच्या भरवशावर सोडून देऊ. तिची जीवनगाठ जुळून आलेली त्याच मुलाशी बांधली असेल तर कितीही काही झाले तरी ते घडल्याशिवाय राहणार नाही. पण जर तिच्या नशिबात दुसरे कोणी असेल तर आपण कितीही प्रयत्न केला तरी ते जुळणार नाही. होय, पटतंय तुमचं मला सगळं. जे होईल ते चांगलंच होईल. बाबा बोलले. बरं चल मी निघतो. ते सोफा कव्हर काढून ठेवले आहेत बघ बाहेर. आणि अजून बाहेर काही आणायचे आहे का? आई बोलली. हो, येताना नारळ घेऊन या. प्रतिमाताईंची ओटी भरावी लागेल ना, विसरू नका. या लवकर जाऊन. काय हो, ही बिल्डिंग किती जुनी वाटते ना? किती वर्ष जुनी आहे काय माहिती. गेले कित्येक वर्ष पेंटिंगसुद्धा केलेली दिसत नाही. अर्जुनची आई नाक मुरगळत त्यांच्या बाबांना म्हणाली. अर्जुन, त्यांचे आई बाबा आणि जया सगळे सायलीच्या बिल्डिंगखाली उभे होते. बाबा बोलले, प्रतिमा, बिल्डिंग जुनी आहे, कलरिंग केलं नाही म्हणजे काय घर घाण आहे असं होत नाही. शेवटी स्वकमाईने घेतलेलं घर प्रत्येकाला प्रिय असतं. आपलं घर वडिलांपार्जित आहे. बाबांनी घेतलेलं. किती जुनं आहे. ते तर आता मागच्या वर्षी अर्जुनने छान मॉडर्न पद्धतीने रिकव्हरी करून घेतले आहे म्हणून नवीन वाटते. अर्जुनचे बाबा बोलले. पण त्यांच्या आईला रागच आला. अर्जुन, आई बोलली, तुम्ही असे त्यांच्यासमोर देखील माझा प्रत्येक शब्द खोडून काढू नका हा सांगून ठेवते. मुलाची आई आहे मी. काही मान असणार आहे की नाही मला? तुम्ही जर असे सारखे बोलत राहिलात, माझा प्रत्येक शब्द खोडून काढत राहिलात तर ही होणारी सून आणि तिचे आई वडील तर मला काडीची किंमत देणार नाहीत. बाबा बोलले. अगं मी फक्त तुला बोलत होतो. आई बोलली. काही बोलू नका. तुमचे तोंड बंद ठेवा तिथे जरा. उगाच बायको सोडून सगळ्या जणांचा पुळका आहे तुम्हाला. इतकी वर्ष मी तुमच्या घरांसाठी आणि पोरांसाठी राब राब राबले. स्वतः सासू व्हायची वेळ आली तरी तुमच्या आईंची सगळी सत्ता, त्यात तुम्हीही असे जरा म्हणून कौतुक नाही की मान नाही द्यायचा मला. आईने हलकेसे आता डोळ्यात पाणी काढले बघून अर्जुनने डोक्यावरच हात मारून घेतला. बाबा बोलले, प्रतिमा अति करू नकोस. कुठला विषय कुठं नेत आहेस? बाबाही भडकले. आई बोलली, घ्या आता मीच अति करते. इकडे.
होते तर कशाला मला घेऊन आलात ना? राहिले असते मी घरी गप नोकराणीसारखे. सगळे तुम्हीच ठरवून सून घरी घेऊन आलात तरी मी कुठे काय बोलणार ना? पण असे कुठलीही मुलगी घरी सून म्हणून घेऊन आलात ना तर तुमची आई तुम्हाला नाही मलाच बोल लावेल. प्रतिमाला अक्कल नाही करून माझे सगळे आयुष्य हातात जाणार आहे. सासूंचे बोल खाऊन घ्या, नवऱ्याचे ऐका, पोरांच्या तालावर नाचा आणि आता येणाऱ्या सुनेचेही गोडवे गा. अगं बाई, सगळे तर घरात तुझेच राज्य आहे की. हा आता आई थोडे करते सासूरवास, पण आता ती पिढी तशी नाही गं. आपण त्याला काय करणार? आई बोलली. हो म्हणजे मीच खाली मान घालून सासूचे कायम ऐकून घ्यायचे आणि मी सासू झाले तरी नवीन पिढी म्हणून सुनेपुढेही मीच नम्रतेने घ्यायचे का? आता इथेच महायुद्ध सुरू होऊ नये म्हणून अर्जुन दोघांमध्ये पडला आणि दोघांना कसे तरी शांत केले. दुसऱ्या मजल्यावर सायलीचे घर होते. ते तिथे पोचले. दाराशी बेल वाजणार तितक्यातच अर्जुनच्या आईच्या लक्षात आले की त्यांनी आणलेली मिठाईचा बॉक्सेस खाली कारमध्ये राहिले. तसे त्यांनी अर्जुनला ते आणायला परत खाली पाठवले आणि त्यांनी बेल वाजवली. या या, welcome, सायलीचे बाबा म्हणाले आणि त्यांना आत घेतले. सायलीच्या आईने लगेच पाणी आणून ठेवले. जयाची ओळख करून दिली. घर शोधायला त्रास नाही झाला ना तुम्हाला? सायलीचे बाबा म्हणाले. हो झाला अखेर तर. ते अर्जुनने मॅपमध्ये टाकले पण पुढच्या बोर्डातून लवकरच सापडत नव्हते. किती छोट्या बोर्डी आहेत ना इकडं. बरेच आतल्या बाजूला आहे ना तुमचे घर. वस्तीही विरळ वाटते आणि जुनी. प्रतिमा बोलली. होता. हो. जयाने आईच्या हातावर हात ठेवून हलकेसे दाबले तसे त्यांनी तिच्याकडे जरा रागानेच बघितले पण गप्प झाल्या. तसे पहिल्यांदा कुठेही गेलो की जागा माहीत नसेल तर थोडे शोधावे लागतेच ना. पण इतका काही त्रास नाही झाला आम्हाला. अर्जुनच्या बाबांनी सावरून घेतलं. पण सायलीच्या आईबाबांनाही ते जाणवलंच. जया बोलली. काकू, वहिनी दिसत नाही, कुठे आहे? जया सायलीला शोधत होती. हो ना, सायली कुठं आहे? अर्जुन बाबा म्हणाले. मधुरा बोलली. हो येईलच इतक्यात, जरा बाहेर गेलेली आहे. प्रतिमा बोलली. काय? आम्हाला घरी बोलावलं आहे आणि ती सरळ बाहेर निघून गेली? ही कसली पद्धत आहे वागायची? मधुरा बोलली. प्रतिमाताई, तसे नाही, ती इथेच शेजारी म्हणजे बाजूच्या फ्लॅटमध्ये डबा द्यायला गेलेली आहे. येईलच इतक्यात. तुम्ही बसा, मी तिला फोन करून बोलावते. इकडे अर्जुन कारमधून मिठाईचे बॉक्सेस घेऊन वर आला. तितक्यातच त्याला मित्राचा कॉल आला. त्याच्याशी बोलत तो पुढं चालत होता. विद्या वहिनी, येते गं. दादाला सांग, त्याच्या आवडीची इडली सांबार दिलेले आहे आईने खास त्याच्यासाठीच. सायली तिच्या शेजारच्या फ्लॅटमधून बाहेर पडत होती.
त्याचवेळी अर्जुन फोनवर बोलत बोलत येत होता. त्याचेही समोर लक्ष नव्हते. समोरून तो यायला लागला आणि बाजूच्या दारातून सायली बाहेर पडायला पडायला एकच गाठ पडली. त्यामुळे तो जाऊन सायलीच्या धडकला. तिने तर घाबरून डोळे बंदच केले. नकळत त्याच्या शर्टला तिने खांद्याच्या तिथे मूठ करून गच्च पकडला. त्यानेही अनावधानाने ती पडू नये म्हणून तिच्या कमरेला हात घालून पकडले. समोर आकाशी रंगाचा मस्त चुडीदार, त्यावर गोल्डन झुमके, मोकळे सोडलेले लांबसडक केस, डोळे मिटलेले, दोन जमीनदारी भुवयांमध्ये लावलेली छोटीशी गोल्डन टिकली, चेहऱ्यावर घाबरलेला भाव. इतकी सुंदर दिसत होती ती की तो तिला बघतच राहिला. तिनेही आता सावरून हलकेसे डोळे उघडले. घाबरल्यामुळे वाढलेली तिची धडधड आपण सेफ आहोत बघून जरा कमी झाली होती. तो समोर त्याला बघून तिची धडधड अजूनच दुप्पट वेगाने वाढली. एकटक तिच्या डोळ्यात बघत होता तो. ब्राऊन रंगाचा शर्ट, ब्लॅक जीन्स, डोळ्यावर सनगॉगल्स, धुंद करणारा परफ्यूम. तीही त्याच्याकडे तशीच भान हरपून बघत होती. साऊ, तुझा मोबाईल अगं, आई फोन करत आहे. विद्यावहिनी बाहेर आली आणि समोरचा शीन बघून गालात हसली. पण तिच्या आवाजाने हे दोघे मात्र भानावर आलेच नाही. ती ड्रेस सरळ करत आपली ओढणी नीट करत खाली मान घालून उभी होती. कमरेवर झालेला त्याच्या हाताचा स्पर्श अजूनही तिला जाणवत होता. कधीच कुठल्या मुलाच्या इतक्या जवळ ती गेली नव्हती. पण आज मात्र त्याच्या चुकून झालेल्या त्या पहिल्या स्पर्शाने ती प्रचंड मोहरून गेलेली होती. तो मात्र गालात हसत होता. तिच्याकडे बघत. लाजेची लाली तिला खूप जास्त सुंदर बनवत होती. इतके गोड स्वागत जर होणार असेल तर मी तर रोज तुमच्या घरी यायला तयारच आहे. तिच्याकडे बघून तो म्हणाला. तिने आश्चर्याने त्याच्याकडे बघितले आणि पुढच्या क्षणी लाजून पटकन तिच्या घरात निघून गेली. तोही झालेले क्षण आठवून आपला शर्ट नीट करत गालात हसत होता. आता कळाले, गेले 2-4 दिवस झाले आमच्या साऊवर कोणाची जादू झाली आहे ते. विद्यावहिनी अर्जुनकडे बघून चिडवत म्हणाली. तसे तोही गालात हसत तिथून खाली मान घालून सायलीच्या घरी गेला. आता आल्यावर त्याने मिठाईच्या बॉक्सेसची पिशवी सायलीच्या आईकडे दिली. भैया, जयाने त्याला बोलावले आणि बाजूच्या सोफ्यावर बसवले. सायली त्याच्यासमोर खुर्चीवर बसली होती. त्यांची आणि तिची नजरानजर सुरू होती. तो तिने बघितले की गालात हसून तिच्याकडे बघत होता. त्याने तसे केले की ती पटकन नजर चोरून घेत होती. भैया, अरे वहिनी खूप सुंदर आहे. दोघे कसले जबरदस्त दिसता एकत्र. जया डोळे मिचकावत हळू आवाजात म्हणाली. तू कुठे आम्हाला दोघांना एकत्र एकत्र बघितले? त्याने डोळे बारीक करत विचारले. तसे तिने आपल्या मोबाईलमधला एक फोटो त्याला दाखवला.
तोच फोटो तेव्हा काढलेला होता जेव्हा ते दोघे चुकून धडकले आणि एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले होते. अखेर तर जया अर्जुन का आला नाही म्हणून बघायला घराबाहेर पडली तर तिने समोर या दोघांना बघून तिथेच थांबली. तिने पटकन दोघांचा तो अगदी साजेसा पोर्चमधला फोटो काढला आणि ती कुणाला काही न सांगता आत येऊन बसली. अर्जुनने हसत तिचा मोबाईल आपल्या हातात घेतला आणि पटकन तो फोटो त्याने स्वतःला सेंड केला. फोटो बघून त्याला ही गोड आठवण परत परत आठवत होती आणि तो सायलीकडे बघत होता. त्याला तिच्याशी बोलायची आता खूप घाई झालेली होती, पण या मोठ्यांच्या गप्पा आणि त्यांच्या आईंचे टोमणे मारणे काही संपत नव्हते. सगळ्यांना घर दाखवून झाले. 2 बेडरूम, किचन, हॉल असा ॲटो परिसर फ्लॅट होता. सगळ्यांचे खाऊनही झाले. इकडे अर्जुन बेचैन होत होता तिला बघण्यासाठी. त्याच्या बाबांना काही खाणाखुणा सुरू होत्या. त्याला तिच्याशी एकांतात बोलायचे होते. अरे अर्जुन आणि सायली, तुम्हा दोघांना काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलून घ्या, अर्जुनचे बाबा शेवटी म्हणालेच होते. तसे सायलीने तिच्या बाबांकडे बघितले. हो जा बेटा, त्यांना तुझ्या रूममध्ये घेऊन जा आणि बोलून घे, बाबा म्हणाले तसे तिने होकारार्थी मान हलवली. ती पुढं गेली, तिच्या मागे अर्जुन ही गेला. छोटीशी पण छान नीटनेटकी होती तिची खोली. एका बाजूला स्टडी टेबल, खुर्ची, दुसऱ्या बाजूला छोटेसे बुक शेल्फ, कॉम्प्युटर, त्याला लागून खिडकीत जागा होती. तिथे तिने छोटे प्लॅन्ट्स लावलेले होते. तिच्या आणि आई बाबांच्या फोटो फ्रेम्स टेबलवर ठेवलेल्या होत्या. आर्ट्स अँड क्राफ्ट्सची तिला आवड आहे असे दिसत होते. खोली अतिशय कलात्मकरित्या सजवलेली होती. अर्जुन बोलला, छान आहे हा तुझी खोली, एकदम मस्त सजवलेली आहे. So nice, beautiful. तिच्याकडे बघून तो म्हणाला. तसे ते हलकेसे हसली. सायली बोलली, या ना, बसा इथे. तिने बेडकडे इशारा केला. तसे तो बेडवर बसला आणि ती त्याच्या समोर खुर्ची घेऊन बसली होती. तिची हातांची चुळबुळ चालू होती. इकडे तिकडे उगाच बघत होती, कारण तो परत तिच्याकडे टक लावून बघत होता आणि त्यामुळं तिला काही सुचतच नव्हते. उगाचच धडधड फक्त वाढत होती. मी ते फॅन लावते, जरा खूप गरम होतंय ना. शेवटी काहीच न सुचवून ती उठली. फॅन लावून परत अस्वस्थ होत त्याच्यासमोर बसली. परत शांतता. त्या दिवशी तर इतकी गडबड होती की त्यांच्यासोबत ते येणार म्हणून किती आतुरता होती सकाळपासूनच. मग ते मगाशी त्यांना धडकल्यापासून काही सुचतच नव्हतं. त्यांच्याकडे बघायला भयंकर लाज वाटत होती. असे काय होतंय मला तिला कळतच नव्हते. ती खाली मान घालून आपल्या बांगड्यांना उगाचच गोल गोल फिरवत होती.
त्याच्यात काय तो आवाज येत होता. अर्जुन बोलला, नवीन आहेत का त्या बांगड्या? तो शांतता भंग करत म्हणाला, नाही हो, जुन्याच आहे. माझ्या बड्डेलाही हा ड्रेस आईने घेतला ना, तेव्हाच या ड्रेसला मॅचिंग बांगड्याही मी घेतलेल्या होत्या. अर्जुन बोलला, छान दिसतोय ना तुला हा ड्रेस आणि बांगड्याही. पण तो एकटक बघून हसून म्हणाला. तसे ती प्रचंड लाजली. पोटात खडा पडल्यासारखे काहीतरी झाले. अर्जुन बोलला, आता आजही बहुतेक मलाच बोलायला सुरुवात करावी लागणार असे दिसते, कारण तू तर बांगड्यांमध्येच बिझी आहेस ना, माझ्याकडे तर बघतच नाही आहे. तो चेष्टा करत हसत म्हणाला. तसे तिने मान वर करून बघितले. त्याने भुवई उडवत हसत बघितले. सायली बोलली, तुम्ही बोला ना, मी काय बोलू? अर्जुन बोलला, बोलायचे तर आहेच, त्यासाठी तर आलोच आहो ना. मला तुला काही सांगायचे आहे. सायली बोलली, काय सांगायचे आहे तुम्हाला? तर बोला ना. अर्जुन बोलला, तुला माहीत आहे, तुला भेटण्याआधी माझा सध्या लग्न करायचा काहीच विचार नव्हता. मला लग्न करायचेच नव्हते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.